मळगाव मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चार वर्षाच्या कुमारी यज्ञा बाळावर अत्याचार करून तिला ठार मारणारा नराधम विजय खैरनारला मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या घडलेल्या घटनेबाबत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मळगाव व गिलाणे ग्रामपंचायत व मळगाव गिलाणे ग्रामस्थांच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यात सर्व मळगाव व गिलाणे गावातील व्यापारी बांधवांनी आपली दुकाने बंद ठेवून कुमारी यज्ञा बाळाला न्याय मिळण्यासाठी या बंदमध्ये मळगावचे सर्व व्यापारी बांधव सामील झाले. तसेच सर्व मळगाव ग्रामस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळंके, मळगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.